बेलाटीच्या श्री बाळूमामा मंदिरात भंडारा उत्सवासह सलग सात दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन. बेलाटी येथील श्री संत बाळूमामा मंदिरात विविध भंडारा उत्सवासह सलग सात दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील यांनी केले. येत्या तीस मार्च शनिवार रोजी राम महाराज गोंधळेवाडी यांचे दिवसभर प्रवचन, तर एकतीस मार्च रविवार रोजी शांताराम पाटील आणि मारुती काळे कवठे यांचे धनगरी ओव्याचे कार्यक्रम दिवसभर सादर केले जाणार आहेत. आणि एक एप्रिल सोमवार रोजी गुरुमाऊली भजनी मंडळ नाशिककर महाराज यांचे भजन होईल. याशिवाय मंगळवार रोजी संत बाळूमामा यांचे जीवनचरित्र माधवराव शेंडगे आणि बालकीर्तनकार वेदांत देशपांडे मंद्रुप हे प्रवचनातून सांगणार आहेत. बुधवार रोजी न्यू लक्ष्मी भजनी महिला मंडळ दमाणीनगर सोलापूर यांचे भजन सादर होणार असून गुरुवार मार्च रोजी विनायक सर्वदे महाराज पंढरपूर यांचे कीर्तन सादर केले जाणार आहे. तर शुक्रवार पाच मार्च रोजी हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज सोलापूर संगीत भजन आणि शेवटच्या दिवशी सहा मार्च शनिवार रोजी हरिभक्तपरायण हरी नाशिककर महाराज काल्याचे कीर्तन सादर केले जाणार आहे. या संपूर्ण धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील यांनी केले आहे. तसेच यावेळी मंदिराचे पुजारी विजय वाघमोडे, माजी सरपंच सुनील काटकर, मंदिर समितीचे सचिव श्रीकांत पाटील, माजी सभापती विजया पाटील, सुनीता पाटील, सुनीता गुजरे आदी उपस्थित होते. सोलापूरहून बेलाटी बाळूमामा मंदिर व पाथरी अशी बस सेवा सुरू असल्याचेही श्री पाटील यांनी सांगितले.
हा, मी श्रीराम हनुमंतराव पाटील, बाळूमामा ट्रस्टचा अध्यक्ष. तर तीस मार्च ते सहा एप्रिल ह्या महिन्यापर्यंत इथं सप्ताह जोरात चालू आहे.
सहा एप्रिल.
मामाचा इथं म्हणजे ज आपला भंडारा उत्सव आहे आणि परत पाडवा आहे, परत आमुषा आहे. त्या दरम्यान दहा दिवस इथं भरगच्च कार्यक्रम ठेवलेले आहेत. तर पंचक्रोशीतली भाविक भक्तांनी ह्याचा लाभ घ्यावा. त्या दिवशी ओव्या, कीर्तन, भजन ही सर्व इथं स्पर्धा आणि सगळ्या लोकांना इथं म्हणजे आनंदानं सगळं प्रसाद घेता यावा असं ह्या पद्धतीनं आम्ही इथं केलेलं आहे. तर पंचक्रोशीतल्या इथल्या संपूर्ण आदमापूरला जे उत्सव चालू आहे तीच उत्सव दहा दिवस इथं चालू आहे. तर पंचक्रोशीतल्या भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं अध्यक्ष नात्यानं मी विनंती करतो.